चला तर हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि मी चालले माझ्या नंदेच्या घरी पा. तर तिथं का चालले तर माझ्या नंदायांचं ऑपरेशन झालं पा, त्यांना भेटण्यासाठी चालले. परवा दिवशीच फोन केला होता मी सहज म्हणून, काय चाललंय काही नाही. तर ते म्हटल्या तुझ्या भावाचं ऑपरेशन झालंय म्हणे. म्हटलं मला तर काय माहीत नाही म्हणलं, पण येऊन जाईन म्हणलं मी 2-4 दिवसात भेटायला. ते म्हटलं परवा दिवशीचे म्हणे पित्र आहेत आमचे, दोन्ही काम होते म्हणे तुझे मग. तर चालले मी आता, पण उशिराच चालले जराशी, काम आवरलं नव्हतं, 11:30 वाजलेत पा. तर निघाले मी आता. तिथं गेल्याच्या नंतर त्यांची जर इच्छा असेल तर व्हिडिओ समोर येतील, नाहीतर मग नाही. बघू त्यांची काय इच्छा आहे काही नाही. आणि आप्पा गेलेले आहेत बाहेर, आप्पा येऊपर्यंत थांबावं लागेल पहा. आता गाडी वगैरे काढून ठेवली मी, पण जनावर जायचे ना, आप्पा गेलेत पित्र जेवायला, तेपर्यंत थांबावं लागेल. मागं आत्याला पण सांगून आले मी आत्ताच का मी घरी नाही तर लक्ष राहू द्या म्हणून. तर आम्ही कुठंही त्या जरी कुठं गेल्या, मी जरी कुठं गेले ना, सांगून जातो ते एकमेकांना, कारण की लक्ष ठेवतात. मग इकडं एक चक्कर एखाद दोन चक्कर पण मारून जातात त्या, त्याच्यामुळे सांगून ठेवावं लागतं. तसं इथं काही नाही, रस्ताच आहे भरपूर मोठा, त्याच्यामुळे भीतीचं काही नाही, पण आपलं सांगितलेलं बरं असतं. चला तर भेटू मग नंतर. चला मैत्रीण, रस्त्यामध्ये थांबले मी जाता जाता. आणि इथं खूप छान मेंढ्या चरत्यात पा. आणि जे आपण कानिफनाथाच्या मंदिरात आलो होतो का, ते मंदिर पण आहे पा तिथं, ते समोर मंदिर आहे. मेंढ्या कशा चरत्यात मस्त, हिरवगार झालेलं आहे शेतात, त्याच्यामुळे चरते छान. सगळे जनावर येतात पा इकडं वरती डोंगरावर जाते ते आता. चला तर जाऊ आता पुढं, आज लांब जायचंय, मंदिर आहे पुढं देवीचं एक. आता नवरात्रामध्ये आहे ना इथं पायी पायी येतो पा आम्ही त्या मंदिरात. ते समोर मंदिर आहे तिथं आम्ही पायी पायी येत असतो. बघू ह्यावेळेस येईल मी, पहाटच येत होतो आम्ही. लहान आहे नंदीची एक नंबर कुट्टी झाली बरं का आता ही. त्यांनी एक नंबर केलाय, ताईंनी 2 नंबर केलाय, त्यांची थोडीच झाली आता. त्यांचा व्हिडिओ नाही घेते मी आता. तर त्यांना म्हणलं मी व्हिडिओ घेते मी आता, ते पाहतात तिकडून. जास्त झाली त्यांची कुट्टी. त्यांचे जनावर पण भरपूर येतं, कुत्रा त्यांचा डॉगी, सगळ्यांची जास्त जनावर येतं. हो दे पाण्याचं इथं मोठा, त्याच्यात कोंबड्या पण येतात. आवाज येतोय की नाही काय माहिती मशीनमुळं. ए सत्यम इकडे बघ, इकडे बघ सत्यम.
इकडे इकडे. चल ये इकडं. आला आला सत्यम आला. पाऊस येतोय ना? पाऊस येतोय त्याच्या तोंडावर बघा कसं करतोय तो. चल ये इकडं इकडं इकडं. चल ये इकडं सत्य. नंदेचं नातोय पा मैत्रिणीनं, खेळतोय. पाऊस येतोय वरतून, खेळतोय तो तिथं. इकडं बघ सत्यम. बघ कसं पळतोय सत्यम. इकडे ये. चल चल चल.
धर बघ, धर धर, खाऊ धर, खाऊ धर, खाऊ धर. पुढे बघून चल.
कोण दिसतंय? कोण आहे? पाऊस येतोय ना वरतून. कसा येतो पाऊस? कसा येतो? गोल गोल फिर फिर, गोल गोल चल. चला तर मैत्रीण, काल गेली होती मी माझ्या नंदेच्या घरी. आता काल तिथून निघताना काय व्हिडिओ बनवायला झालं नाही मला. आणि इथं आल्यावर पण संध्याकाळी नाही बनवला, कारण उशीर पण झाला होता. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आणि लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे नाही झालं व्हिडिओ बनवणं. आणि तिथं पण त्यांची तर धांदल अशी होती का जनावरांसाठी कुट्टी नव्हती राहिलेली. आणि मग त्यांनी लाईट आल्यावर पळापळी केली त्यांनी पा कुट्टी करण्यासाठी. हे पा आपलं गोलू आज घरीच आहे, डोंगराला काय गेला नाही तो गोलू. काय झालंय काय माहिती ना, असं उकरून ठेवतोय तो. चला तर मग त्यांची धावपळ सुरू झाली. ज्यावेळेस लाईट आली का पळापळी सुरू झाली, चला कुट्टी करून घेऊ पटकन जनावरांसाठी खायची. तर घेतली पटपट करून, सगळे जिकडे तिकडे कामात गुंतले. तेवढ्यात मी व्हिडिओ काढून घेतला त्यांचा. कुणी काय दिसलं नाही त्याच्यात, ओळखणार पण नाही लवकर. तर त्यांना पण म्हटलं मी व्हिडिओ काढलाय म्हणलं तुमचा कुट्टी बनवताना. ताई, छोट्या ताईंची एक नंबर कुट्टी झाली होती. तर त्यांचं मी सांगितलं तर ते हसत होत्या तिकडून. म्हणलं ताईंची एक नंबर झाली. आवाज येत होता का नव्हता काय माहिती तुम्हाला, मशीनमुळं चालू होतं ते. आणि त्यांच्या कोंबड्या पण पाहिल्या तुम्ही, कोंबड्या पण खूप सुंदर कोंबड्या होत्या. तशाच असतात म्हणजे त्या जाळीमध्येच असतात, तिथंच त्यांना खायला वगैरे टाकतात. आणि जनावरं तर भरपूर आहे त्यांची, तशी खूप शेती आहे. आणि सत्यम तर पाहिला आपला, सत्यम खूप नटखट होता, पण त्याची माझी जास्त ओळख नसल्यामुळं तो काय माझ्याकडे येत नव्हता. पण पाहत होता तो नुसताच. आणि नंतर नंतर मिसळून गेल्यानंतर यायला लागला माझ्याकडे थोडा थोडा. पण मी काय व्हिडिओ बनवला नाही, घरी आल्यावर पण नाही बनवलं. चला तर आता काम आवरून घेते, पाहुणे यायचे तर आत्ता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे.
चला तर आज खूप छान असं ऊन पडलंय. काल तर आभाळच होतं. एका ठिकाणी मला पाऊस पण लागला होता जातानी, थांबले होते थोड्या वेळ तिथंच मग. चला तर काम उरकून घ्यायचे आता. स्वयंपाक बनवते मी पाहुण्याचे, त्याच्यामुळं. आता किती वाजलेत? 1 वाजलाय पा. लागते तयारी करायला, मग तासाभरात येतीनच पाहुणे. चला तर बाय मैत्रिणींनो, परत भेटू.